होय, कशा तुझी डोळा निवला मॅगी.
कशा डोळा निवला? तर हाय मित्रांनो, तर बघा आज आहे सुट्टी दिव्याला गणेशला. तर किचनमध्ये त्यांचं काय चालू आहे बघा, तुम्हाला दावते चला. असलं किचन वैसा नीट केलं की साफ केलं की घाण, साफ केलं की घाण. तर बघू आपण किचनमध्ये त्यांचं काय चालू आहे. तर इकडं किचनमध्ये काय चालू आहे हो काही? अय अय, काय चालू आहे इकडं किचन कट्ट्यावर बसून?
रस्सा प्यायला चला, रस्सा.
कशाचा रस्सा पिताय?
अगं ती रस्सा पेलं ना माझं सगळं दुखणं राहतं.
कशाचा रस्सा पिती आपण?
अगं मम्मी, मॅगीचा रस्सा आहे.
मॅगीचा रस्सा आहे काय? आजारी पडल्यावर मॅगी खाते ती काय?
हा.
इकडे बघा कसं चालू आहे मॅगी.
दणकावून माझी दणकावून.
या मॅगी खायला.
तर बघा मॅगी खाय चालू आहे. काय नाही मॅगी करते ती, किचन घाण करते ती. आजारी पडली की खूप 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 काय एवढं गरम गरम पोळस तर घ्यायची काय गरज आहे का हो?
एक तली मोदक खाना गणुले आले बाप्पा, गणुले आले.
अरे कसलं घाण करताय तो खालचं.
बघा.
नुसता खेळ करते ती काय बी फालतुकीच.
ओय, तुटल माझी मॅगी बघ केवढी मोठी आहे.
हा.
नाच करते काय?
कसलं घाण करते ती, काय बी करते ती. शाळेत जाते ती, शाळेत जाते ती म्हणून बरी येते. तर हे बघा उगाच खाते ती धोरकांड सरकांड. झाली की आता ती बंद करा आणि किचन खालचं घेऊ नका आता ती.
ए, खालचं नाही.
तर हे बघा कसलं केलंय सगळं पुसून, हे पुसून ठेवायचं, सगळं साफ करून ठेवायचं.
हट.
काय हाट?
नाही बया.
सगळं साफ करायचं.
दे ना मग तू.
इकडे हे सगळं घाण केलेलं सगळं साफ करून ठेवायचं.
हा ठीक आहे, ठीक आहे, मॅगी दे आम्हाला.
मॅगी खा वाटती, ही खा वाटती, भाकर हाय, आमटी हाय, ती नग वाटती खायला. नुसता चानू मुना चानू मुना खावंसं वाटतंय.
होय, कशा तुझी डोळा निवला मॅगी.
कशा डोळा निवला?
काय आहे असलं?
डोळा आहे वैती.
ए येड्या, ती माझ्या ब्रेसलेटचा आहे. ब्रेसलेट मध्ये डोळा होता.
म्हणा.
ओके ना, तोडलं ब्रेसलेट.
मॅगी म्हणलं खरंच मॅगीत काय निघलं का काय?
की ब्रेसलेट तुटलंय, ह्या त्याच्या पुढे तुटलंय.
त्याच्यात ठेवलंय काय?
ओके, दरिद्र फेकून दिला ती डोळा.
हे बघा.
चला खायला द्या, खायला खायला.
भांडणं आमच्यातली भांडणं काय बंद होत नाही, सारखे चालू आहे. आजारी असो ना तर काय असो.
खायचं नाही.
तर सरा उठा, तुम्हाला तिथनं देते तिकडं.
तू देत नाही म्हणून ती खाते सारखं सगळं पाणी पाणी.
उचल भरतो ती, उचल की तू.
ये कसला बुडवते रे. नका तीच ठेवा आता खाली.
नाही खाणार, चाटून खाणार.
बाई.
तर चला, ह्यांना देऊ द्या ना, तर ही काय नाही काय करतील काय, त्याचा पत्त्या लागायचा नाही. सरबुट गण्या, ही तर निसतच आहे येडपाट. ती भाकर आमटी खायला काय नग वाटती काय? हा, मॅगी खा वाटती. काही दिलं खायला, त्यासाठी सुद्धा भांडणं लागली होती. ह्यानं थोडं जास्त घेतले पाणी, हिला कमी पाणी आहे, तर त्याच्यावरनं भांडणं चालू आहे. ती ह्याला पाणी जास्त दिलंय, मला पाणी कमी दिलंय. तर हिला पाणी दिलं नाही, तर गणेशनं घेतलं पाणी सगळं, म्हणून भांडणं. तर बघा, अशी भांडणं चालू असते त्यांची. ही तर लय आहे आगाव, ह्याला तर काय अक्कलीचा भाग नाही. आपण मोठा आहे, काय कळतच नाही. हम्म? मोठ्यानं जरा थोडं समजून घ्यायचं असतं बारक्याला.
बारक्यानं आधी समजून घ्यायचं असतं.
होय होय, बारक्याला समजून घ्यायचं असतं. मोठ्याला थोडी अक्कल पाहिजे वैशी तरी. बारक्याला समजून घ्या.
बारक्याचं बघूनच मोठं करत.
बारक्याचं बघून मोठं करतो. खा ग आपलं, परत त्याला देऊ नको अजिबात. परत आणली का नाही एकटीनच खायची. तर बाय बाय.
बाय.